आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. घरोघरी घटस्थापना करून नवरात्राला प्रारंभ झाला. दख्खनचा राजा श्री जोतिबाच्या मंदिरातही आज पारंपरिक पद्धतीनं पुजाऱ्यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. यंदा कोरोनामुळे jotiba मंदिरात भाविकांना प्रवेश नाही, पण दरवर्षीप्रमाणे यावर्षीचा जोतिबाचा जागर सातव्या माळेला म्हणजे 23 ऑक्टोबर रोजी होणार आहे. दरवर्षी नवरात्राच्या काळात देवाला तेल घालण्यासाठी भाविक मंदिरात गर्दी करतात, परंतु यंदा प्रथमच भाविकाविना jotiba डोंगरावरील नवरात्रोत्सव साजरा होत आहे.
आज घटस्थापना. अंबाबाई मंदिराप्रमाणे वाडी रत्नागिरी इथल्या jotiba मंदिरातही आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. पाद्यपूजा आणि काकड आरती करून पहाटे 5 वाजता श्रींना अभिषेक घालण्यात आला. 6 वाजता महापूजा करण्यात आली. आज श्री जोतिबाची नागवेली पानांची बैठी पूजा बांधण्यात आली होती. 9 वाजता धुपारती करून jotiba मंदिराबरोबरच यमाई, चोपडाई आणि अन्य मंदिरातही घटस्थापना करण्यात आली. यावर्षी पहिल्यांदाच नवरात्राच्या काळातही jotiba मंदिराचा परिसर सुना सुना राहिला, पण तरीही सर्व धार्मिक विधी तितक्याच भक्तिभावानं पार पडतायत.
नवरात्री उत्सवाचा प्रथम दिवस पहिला दिवस आहे. आजपासून 9 दिवस देवाची रोज अशी बैठी पूजा असते. नवरात्र उत्सवाचा जे जागर जो असतो तो 23 ऑक्टोबरला आहे आणि अशीच पूजा ही नऊ देव खंडे नवमीपर्यंत दररोज वेगळी वेगळी पूजा अशा बैठी स्वरूपात आहे. आणि आज जी पहिली पूजा आहे ती खाऊच्या पानातील पूजा, बैठकी पूजा आहे.
दुपारी 12 वाजता यमाई मंदिरातून जोतिबाची धुपारती परत आल्यानंतर अंगारा वाटप करण्यात आला. सातव्या माळेला म्हणजेच शुक्रवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी जोतिबाचा जागर आहे. दरवर्षी नवरात्रीच्या काळात हजारो भाविक तेल आणि कडाकण्या वाहण्यासाठी jotiba मंदिरात गर्दी करतात, परंतु यावर्षी कोरोनामुळे मंदिरात भाविकांना प्रवेश नसल्यानं आजची घटस्थापना भाविकांविना पार पडली. दुसरीकडे नवरात्र उत्सवानिमित्त jotiba मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. jotiba मंदिरामध्येही घटस्थापना करण्यात आली असून काही मोजक्या पुजाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये विविध धार्मिक विधी पार पाडण्यात आलेले आहेत. कोविडचा प्रादुर्भाव पाहता प्रशासनानं यावेळी देखील मंदिर भाविकांसाठी खुलं केलेलं नाही, त्यामुळं हा उत्सव देखील भाविकांविनाच पार पडत आहे. B न्यूजसाठी मी राजकुमार जाधव, वाडी रत्नागिरी, jotiba.